माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कंटेनरच्या धडकेमध्ये दुचाकीवरील चिमुकला जखमी, गंभीर जखमी झाल्याची फिर्याद लतीफ इस्माईल सय्यद, राहणार आनंदनगर मार्केट, पुणे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली. त्यावरून कंटेनर चालक सुदर्शन सिंग कालीचरण सिंग याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. solapur पुणे महामार्गावरून बहीण सायरा दुचाकीवरून भाच्याला सोबत घेऊन जात होती. त्यावेळी शेटफळजवळील एका हॉटेलसमोर आल्यावर कंटेनरने जी जे एकोणचाळीस टी ए झिरो आठ बावीस या दुचाकीला जोरात धडक दिली. त्यात दुचाकीवरून बहिणीचा मुलगा साहिल झाकीर मुलानी, वय वर्ष आठ, राहणार जेऊल, तालुका करमाळा हा गंभीर जखमी झाल्याची फिर्याद लतीफ इस्माईल सय्यद, राहणार आनंदनगर मार्केट, पुणे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली आहे. त्यावरून कंटेनर चालक सुदर्शन सिंग कालीचरण सिंग याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तर या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार क्षीरसागर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.